नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
छावणीत आग कशी लागली? व्हिडिओ आला समोर. छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी परिसरात असलेल्या जैन मंदिराजवळ असलेल्या तीन मजली इमारतीमध्ये असलेल्या कपड्याच्या दुकानाला आग लागल्याने एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये दोन पुरुष, तीन महिला आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून तपास करण्यात येत आहे. विशेष म्हणजे आता आग कशी लागली याचा तपास देखील केला जात असून काही प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. प्राथमिक माहितीनुसार सुरुवातीला कपड्याच्या बाहेर लावण्यात आलेल्या एका चार्जिंगच्या दुचाकीमध्ये जोराचा स्फोट झाला. यावेळी या दुचाकीला चार्जिंगसाठी चार्जर लावण्यात आलेले होते. त्यामुळे वायरच्या माध्यमातून आग थेट दुकानात लावलेल्या चार्जिंग सॉकेटपर्यंत पोहोचली आणि दुकानात देखील आग लागली. कपड्याचे दुकान असल्याने काही वेळातच आग संपूर्ण दुकान आणि त्यानंतर इमारतीमध्ये पसरली. विशेष म्हणजे दुसऱ्या मजल्यावर आतमध्ये येण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी एकच एंट्री आणि एक्झिट पॉइंट असल्याने खालच्या लोकांना वरती जाता आले नाही आणि त्यामुळे दुसऱ्या मजल्यावरील लोकांना वाचवण्यात अपयश आले. Sakshar India Live News bureau report, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.